उन्हाळ्याची चाहूल लागताच आता अनेक ठिकाणी आग लागण्याच्या घटना घडत आहे. 10 मार्चच्या दुपारी amravati मुख्य बस स्थानक जवळ असलेल्या मनमोहन हॉटेलमधील गॅस सिलेंडरने अचानक पेट घेतला. या घटनेत हॉटेलमधील अनेक साहित्य जळून खाक झाले. आगीत हॉटेल मालकाचे लाखोंचे नुकसान झाले. अचानक सिलेंडरने पेट घेतल्याने हॉटेलमधील कामगारांनी बाहेर पळ काढला. घटनास्थळी अग्निशमन दलाने धाव घेऊन आगीवर नियंत्रण आणले.
मार्च महिन्याची जेमतेम सुरुवात झाली असताना उन्हाचे चटके लागण्यास सुरू झाले. आतापासूनच कुठे घरात आग लागण्याच्या घटना तर कुठे सिलेंडर पेट घेत असल्याच्या घटना घडत आहे. अशीच घटना 10 मार्चच्या भर दुपारी amravati मुख्य बस स्थानक जवळ असलेल्या मनमोहन हॉटेल येथे घडली. हॉटेलचे कामगार आपल्या कामात व्यस्त असताना अचानक सिलेंडरने पेट घेतला. याच घटनेने हॉटेलमधील सर्वांनी तात्काळ पळ काढला. या आगीत हॉटेलमधील काही साहित्य बेचिराख झाले. घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. बाजूच्याच हॉटेल मालकांनी तात्काळ धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने चांगलाच पेट घेतला होता. याचीच माहिती अग्निशमन दलाला होताच ते सुद्धा तात्काळ दाखल होऊन आगीवर नियंत्रण आणले. या आगीत हॉटेल मालक आशिष शर्मा यांचे काही साहित्याचे नुकसान झाले.